बघा मित्रांनो, शंभू आलेला इथं शाळेत. जातोय का नाही? कितवीला आहे?
एल के जीला.
हा?
एल के जीला.
एल के जी. नाव पत्ता सांग शाळाचा काय सर्व.
Hello, my name is Shambhu Rajesh Parmeshwar Kadam. I'm studying L K G class. My school name is Nice Good English Medium School, Peth Nara. Today I will tell you, we tell you day and day.
गाणं म्हणे एखादं, चल. गाणं येतंय का? गाणं येत नाही. मग आज शाळेत गेला नाही का रविवारचं?
Nursery.
आज रविवार बघा, शंभूला रविवार सुट्टी येते आपल्याला भेटायला. भेटायला आहे का पाठीमामाले? बघा, भेटायला आपला एक मित्र आहे शंभू राजे म्हणून. लहान लहान लेकरं रविवारी भेटाय येऊन गप्पा हाणून जात आहे काय? हां, गप्पा हाणून जाते. तर सकाळ सकाळ आलाय. काय चाललंय पाठीमागचं बघायला. आंघोळ केलीस का नाही अजून?
Correct.
आंघोळ करायच्या आधीच आला इकडे माझ्याकडं. बघा, आंघोळ करायच्या आधीच आला इकडे. बस जरा इकडे, इकडे दिसतंय, इकडे सरक जरा. हातात काय आणलंस मला बघाय दाखवायला? हातात काय आणलंय दाखव की, काय त्याला लाजायचंय?
Battery.
Battery हो. बघा बघा, हातात बॅटरी घेऊन आलाय. काय करंट देतोय कुणाला? नाही ना? बस. शाळाचं कुठलं नाव आहे? तर कुठं आहे? उरुळी काय कुठं आहे शाळा?
पेटला.
पेटल आहे का? बघा, ह्याची शाळा पेटल आहे आणि भेटायला आलाय. आणि बघा, आंघोळ केली नाही काय नाही, तसाच फिरतोय बॅटरी घेऊन. कुणाला करंट देतोय का? आगाव बोललाय का नाही? वायर आहे का नाही त्याला करंट द्यायला? आहे का वायर बी? हां, लहान लहान लेकराला करंट द्यायचं काय? चालतंय. शंभूराजे, शाळाचा पत्ता सांगा एकदा, कुठल्या शाळा आहे ते? शाळाचा पत्ता सांगा एकदा, आवाज, हां, मोठ्या आवाजात.
पेटला आला. पेटला टाकले मला शाळेत.
पेटला टाकलं तुला शाळेत? बघ, ह्याला पेटाला टाकलं शाळेत. पेट गाव आहे का? हां, पेठ शाळा, पेठ शाळा होय.
पेट शाळा.
बरं, कोण कोण आता आपल्या वस्तीवर कोण कोण आहे तुझ्या शाळेत? विवेक दादा.
विवेकानंद आम शाळेत.
आता कोण कोण आहे आपल्या शाळा वस्तीवरला मग तुझ्याबरोबर?
वेदिका आणि सोरा आणि गायत्री आणि तन्नू आणि ज्ञानू.
हां, एवढेच आहेत का? गाडी किती वाजता येते?
पाच वाजता लोक.
संध्याकाळी पाचला येते. सकाळी?
सकाळी.
सकाळी किती वाजता येते? मॅडम किती आहेत शिकवायला?
एक.
एक का? बाकी सगळे सर?
सगळे मॅडम, एक सर आणि आणि एक आम्हाला मिस.
हां.
सर पण आम्हाला शिकवते.
वर्ग कि शाळेत वर्ग किती आहेत सगळे? सगळे वर्ग किती आहेत? मापलेत का किती? नाही?
आहेत ते पण.
किती आहेत?
पाच.
पाच आहेत का? बघा, पाच वर्ग आहेत आणि रोज जाते शाळेत. आज रविवारमुळे घरी आहे का नाही? रविवारमुळे आज घरी. आता आंघोळी करायची. आता हाताने आंघोळ करतोय का मम्मी घालते आंघोळ?
मम्मी गेली.
मम्मी गेली. पप्पा?
पप्पा पण गेले.
घरी कोण कोण आहे?
चिवू दे.
चिंगू दिदी?
चिवू दे.
चिऊ दिदी आहे का? चिऊ दिदी तुला आंघोळ घालते का आता?
घातलं नाही, मी करतो.
तू करतो होय. मग चिऊ दिदी दुपारी मारते का नाही तुला आगावपणा केल्यावर? हां, बघा, चिऊ दिदी आगावपणा केला की ह्याला झपकं पण आता. हां, बघा, आपलं तुझं नाव सांग एकदा.
राजवीर परमेश्वर कदम.
हां, ओके, राजवीर. चला, जेवढा तेवढा व्हिडिओ शेअर करा राजवीरचा. राम राम.